प्रवास भावगीतांचा यातील भावगीतांचा वसंत उत्सव याच्या उपविभाग 9अ यामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. आत्मसंतुष्ट समाधानी वृत्तीचा, किरकोळ शरीरयष्टीचा व साध्या कपड्यातील कलंदर फकीर म्हणजे लावणीला भरजरी पदर जोडणारे लावणी सम्राट वसंत पवार. पवारांचे घराणे मूळ मध्य प्रदेशातील धार येथील. काही कारणाने ते कोल्हापूरला स्थायिक झाले. वसंत पवारांचे वडील उत्तम सतारवादक होते. मुलानेही सतार शिकावी यासाठी त्यांनी प्रसिद्ध सतारवादक रहिमत खाँ यांच्याकडे त्यांची शिकवणी लावली. पवारांची ग्रहणशक्ती बघून रहिमत खाँ चकित झाले. वडिलांबरोबर वसंत पवार ध्वनिमुद्रणासाठी जात असत तेव्हा अनेक वाद्यांची त्यांना ओळख झाली. संगीताच्या सर्व प्रकारांची ओळख व्हावी म्हणून त्यांचे वडील त्यांना तमाशा, लावणी, वग बघण्यासाठी आवर्जून नेत असत. वसंतराव आपल्या मित्राला भेटण्यासाठी एकदा पुण्याला नवयुग स्टुडिओत गेले तेव्हा एका संगीतकाराने त्यांचा अपमान केला. तेव्हा दुखावलेल्या पवारांच्या मनात संगीत दिग्दर्शक होण्याची इच्छा निर्माण झाली व ते मुंबईला गेले. तेथे ते अनेक वाद्ये शिकले. पुण्यात परतल्यानंतर प्रभात फिल्म कंपनीमध्ये संगीतकार सुधीर फडके यांचेकडे सहाय्यक म्हणून रुजू झाले. सुधीर फडकेंचा त्यांच्यावर मोठा विश्वास होता. त्यांनी एका चित्रपटाची संगीत दिग्दर्शकाची जबाबदारी पूर्णपणे त्यांच्यावर सोपवली व त्यांचा संगीत दिग्दर्शक हा प्रवास इथून सुरू झाला. प्रसिद्ध दिग्दर्शक ही मान्यता देणारा त्यांचा पहिला चित्रपट म्हणजे 1950चा पठ्ठे बापूराव. यात त्यांनी पेशवाई थाटाच्या मर्दानी अक्कडबाज, रंगेल, झोकदार अशा अनेक लावण्या दिल्या. यासाठी पुण्यातील जुन्या बावनखणी या भागामध्ये ते लावण्या पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी जात. कलगी म्हणजे शक्ती व तुरा म्हणजे शिव. कलगी तुरा ही वेदांवरील कवने होत. लावणीत कलगी तुरा, झगडा, सवाल जवाब, चक्कड या सर्वांचा उपयोग करून त्यांनी संगीत दिलेल्या सांगते ऐका मानिनी, रंगल्या रात्री अशा, सवाल माझा ऐका यात फार सुंदर तऱ्हेने लावण्या सादर केलेल्या आहेत व या चित्रपटांना त्यांना पुरस्कारही मिळाले.
त्यांच्या लावण्यांनी चित्रपटामध्ये तमाशा युग सुरू झाले.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
वसंत पवार यांनी सुमारे 50 मराठी, 8 हिंदी व 4 नाटकांना संगीत दिलेले आहे. सांगते ऐका या चित्रपटातील त्यांनी आपल्या संगीत दिग्दर्शनात दिलेल्या लावण्या एकापेक्षा एक सरस होत्या. अनेक ठिकाणी तो वर्षापेक्षा जास्त दिवस चालला. पुण्यातील विजयानंद येथे तो 2 वर्षे चालला होता.
हाय बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला. चुकली नका सांगू ग, माझ्या म्हाताऱ्याला ग, माझ्या म्हाताऱ्याला. चुगली नका सांगू ग, कुणी हिच्या म्हाताऱ्याला ग, हिच्या म्हाताऱ्याला.
चतुरस्त्र बुद्धीचे पवार बहुश्रुत असे एक पाठी विद्वान होते. खाजगी बैठकीत ते अनेक शेरोशायरी, कविता आपल्या सुंदरवाणीने सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करीत. पु ल देशपांडे यांनी त्यांना मैफिलीचा चांद अशी बिरुदावली दिलेली होती.
ग. दी. माडगुळकर यांच्याबरोबर त्यांचे विशेष मैत्र होते. अनेक वर्षांनीही त्यांना न आठवणाऱ्या कविता पवार यांनी न चुकता मुखोद्गत म्हणून दाखवल्या. त्यांच्या अनेक गीतांना पवारांनी संगीत दिलेले आहे.
बहरून ये अणु अणु जाहली, रोमांचित ही तनु जाहली, रोमांचित ही तनु. बहरून ये अणु अणु जाहली, रोमांचित ही तनु जाहली, रोमांचित ही तनु.
जे वेड मजला लागले तुझलाही ते लागेल का? जे वेड मजला लागले तुझलाही ते लागेल का? माझ्या मनीची ही व्यथा कोणी तुला सांगेल का? जे वेड मजला लागले.
वसंत पवार यांनी सर्व प्रकारच्या गीतांना संगीत दिले. मात्र मुख्यत्वे तमाशापट यामध्ये जास्त होते, त्यामुळे त्यांचा लौकिक लावणी सम्राट असा झाला. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यांना सुद्धा त्यांनी सुंदर चाली दिलेल्या आहेत.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेखा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
वसंत पवार यांना नृत्याची सुद्धा चांगली जाण होती. त्यांनी 9 चित्रपटांसाठी नृत्य दिग्दर्शनही केलेले आहे. पवार यांना जादूची कलाही अवगत होती. असामान्य प्रतिभेची देणगी मिळालेल्या या जगावेगळ्या संगीतकाराने चित्रपटसृष्टीला संगीतकार राम कदम, गीतकार जगदीश खेबुडकर व गायिका सुमन कल्याणपूर या मोठ्या देणग्या दिलेल्या आहेत.
उघडले एक चंदनी दार, उघडले एक चंदनी दार. उजेड दिसतो आत केशरी, उजेड दिसतो आत केशरी, सोन्याचा संसार उघडले एक चंदनी दार, उघडले एक चंदनी दार.
पवार यांच्या संगीत दिग्दर्शनात अनेक गायक व गायिकांनी गाणी गायलेली आहेत. काही चित्रपटात त्यांनी भूमिकाही केलेल्या आहेत. घन घन माला नभी दाटल्या या गाण्यामध्ये पेटीवर साथ देताना आपल्याला वसंत पवार दिसतात.
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. के कारव करी मोर काननी उभवून उंच पिसारा, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, आ आ आ घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा.
भावनांची अभिव्यक्ती असलेल्या सुंदर गीते देणाऱ्या या थोर गुणी कलाकाराचे व्यसनाधीनतेमुळे विपन्नावस्थेत एका चर्चमध्ये अकाली निधन झाले. त्यांनी आपल्यासाठी उधळलेल्या गीत खजिन्यातील काही मोती आपण वेचूया.
नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापूरची. मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची. नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापूरची, अहो मी आहे कोल्हापूरची. मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची. तरुणपणाच्या रस्त्यावरच पहिलं ठिकाण नाक्याच, अन सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच,
सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच, सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच.
अगं हिंदुस्तानी बुंदानी पहरा, झिरझिरवाणी निळी ओढणी वाऱ्याचा शिरका. तुम्ही माझे बाजीराव, तुम्ही माझे बाजीराव, तुम्ही माझे बाजीराव. फड सांभाळ तुऱ्याला गाला, फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा,
तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
चांदण्या रात्रीतले ते स्वप्न तू विसरून जा, चांदण्या रात्रीतले ते स्वप्न तू विसरून जा. मी कधी होते तुझे ते सर्व तू विसरून जा, चांदण्या रात्रीतले ते स्वप्न तू विसरून जा.
तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. कसा कळावा शब्दांना, कसा कळावा शब्दांना, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. मन वढाळ वढाळ उभ्या पिकातल ढोर, मन वढाळ वढाळ उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरून येत पिकावर, किती हाकला हाकला फिरून येत पिकावर.
एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
प्रवास भावगीतांचा यातील भावगीतातील वसंत उत्सव याच्या 9अ या उपविभागाला आपण येथे स्वल्पविराम देऊन 9ब या भागाकडे वळूया. धन्यवाद.